Raj ठाकरेंना आव्हान देणाऱ्या Sushil Kediaनं आता माफी मागितली. काल दिवसभर उद्दामपणा करून झाल्यानंतर आता केडियाला माफी मागण्याची उपरती झाली. आज सकाळी सकाळी मनसे कार्यकर्त्यांनी केडियाचं कार्यालय फोडलं, तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा केडियाचा चांगलाच समाचार घेतला. काल मुजोरी करणारा केडिया आता सॉरी म्हणायला लागलाय.
केडियाचं कार्यालय फोडलं, नारळ फुटला, केडियाचा माज उतरवला. आधी उद्दामपणा, आता क्षमा याचना. आधी मुजोरी, आता म्हणतोय सॉरी. Sushil Kedia, Raj ठाकरेंना चॅलेंज देणाऱ्या केडियानं NDTVच्या चर्चेतही उद्दामपणा दाखवलेला.
दिवसभरातली एक सगळ्यात मोठी बातमी होती ती म्हणजे Sushil Kedia आहे, जे गुंतवणूकदार आहेत, त्यांनी आज एक विधान केलं ट्विटरच्या माध्यमातून आणि थेट Raj ठाकरेंना डिवचलंय. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. स्वतः Sushil Kedia आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुशीलजी, आज तुम्ही जे ट्विट केलेलं आहे या ट्विटमध्ये तुम्ही जी भाषा वापरली आहे ती कुठे ना कुठेतरी चिथावणी देणारी भाषा आहे असं तुम्हाला वाटत नाहीये?
देखिए, माहौल संवेदनशील है, इसलिए एक एक शब्द के फर्क में भी अनर्थ बन सकता है, इसलिए मैं आपकी अनुमति चाहूंगा कि हमारी वार्ता हिंदी में हो. क्या संभव है कि आप अपना प्रश्न मुझे हिंदी में पूछें?
मैं मेरा सवाल मराठी में ही पूछूंगा और उसके बाद आप हिंदी में बोलिए चाहिए तो.
नहीं, नहीं, ये अनुचित है.
सुशीलजी, माझा प्रश्न मराठीतूनच असेल. माझा फक्त तुम्हाला प्रश्न हा आहे, माझा तुम्हाला हा प्रश्न आहे.
ना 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 भाई साहब, नहीं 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 भाई साहब, भाई साहब, भाई साहब, you can not apply your.
हे बघा, 30 वर्ष तुम्ही भाषा शिकला नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे. हे मराठी चॅनल आहे आणि याच्यात मराठीच बोललं जाईल.
केडियानं थेट Raj ठाकरेंना आव्हान दिल्यानं मनसे कार्यकर्ते चिडले आणि केडियाच्या मुंबईतल्या कार्यालयावर धडकले. मनसे कार्यकर्ते केडियाच्या वरळी कार्यालयात पोहोचले ते नारळ घेऊनच. एक दोन नव्हे तर तब्बल 20-25 नारळ फेकून मनसे कार्यकर्त्यांनी केडियाच्या कार्यालयाच्या काचा फोडल्या.
सुरक्षा रक्षकांनी आवरायचा प्रयत्न केला, पण मनसे कार्यकर्ते जोशात होते. अखेर केडियाच्या कार्यालयाचं शटर बंद करण्यात आलं. तिकडे उद्धव ठाकरेंनीही केडियाचा भेडिया म्हणून उल्लेख केला.
मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करावी लागते, लागली का करावी लागली? कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन, कोण आहेत? पण महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले, ती गुंडगिरी नाही होत. पण आता कोणतरी एक तो भेडिया बीड काय भेडियाच ना त्याचं नाव.
कार्यालय फुटलं, सगळीकडे पाणउतारा झाल्यावर केडियाचा माज उतरला. काल एनडीटीव्हीशी उद्दामपणे वागणारा केडिया आज थेट माफी मागू लागला.
Same way that I have realized my mistake and I wish to correct it unequivocally. The concerned people may also hopefully consider someday soon that instead of frightening people, if you provide us encouragement, it will help us overcome our hesitations in achieving fluency in Marathi language more rapidly, as we will be fearlessly using it more and more. Of course, the tweet that I made out of haste, out of the stress, conveyed things in a way that can be interpreted in many ways. But if you look at my past tweeting, the way I've been appreciative of Raj Thackeray ji, I'm hopeful he will realize that जब अपने ही अपनों का दम घुटा देते हैं तो गलतियां चारों तरफ होने लगती है. मेरी गलती को मैं स्वीकारता हूं, क्षमा की याचना करता हूं.
तिकडे राज ठाकरेंनीही मारहाणीवर भाष्य केलंय.
आत्ता ह्या सुरू केलं. काल कोणातरी ते आता व्यापाऱ्याच्या कानफडीत मारली मीरा <clears throat> भाईंदरला. त्याच्या काय इथे लिहिलं होतं काय गुजराती? पण एवढंही आपल्याकडे काही जे चॅनलमध्ये मराठी नाहीत, इतर चॅनलमध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला. कुठच्या गुजराती माणसाला मारला? बाचाबाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला, इकडचा मराठी निघाला, त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारला का? केवढे व्यापारी आहेत, अजून तर काहीच केलेलं नाही.
मुंबईत राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजे, मराठी बोललीच पाहिजे. तुमच्या राज्यात रोजीरोटी सापडली नाही, तुम्हाला हवी तशी जीवन पद्धती मिळाली नाही, म्हणून तुम्ही महाराष्ट्रात मुंबईत आला. मुंबईची भाषा मराठीच आहे, मराठी बोलावंच लागेल. मुजोरीची भाषा मुंबई सहन करणार नाही, हे कायमच लक्षात ठेवा. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.